जिल्हा परिषद शाळा नं 1 इनाम धामणी येथे आज 1 ऑगस्ट 2024 रोजी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती व लोकमान्य टिळक पुण्यतिथी कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाला इनाम धामणी गावच्या सरपंच अश्विनीताई कोळी, महावीर पाटील, जितेंद्र कोलप, संग्राम कांबळे, वसंतराव भोसले, अनिल अंकल खोपे, अमोल कोळी, दिनकर भोसले, महावीर भोसले उपस्थित होते. साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त महावीर भोसले व दिनकर भोसले यांनी शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना बुंदी लाडू वाटप केलं. तसेच सेवानिवृत्त शिक्षक लेखक मोहन कोलप यांनी स्वतः लिहिलेल्या व प्रसिद्ध झालेल्या एकांकिका संग्रहाचे पुस्तक शाळेला भेट दिली. शाळेतील विद्यार्थ्यांनी महापुरुषांबद्दल भाषणे केली. समता सैनिक दलाचे विभागीय कमांडर जितेंद्र कोलप सर यांनी महापुरुषांबद्दल अनमोल असे विचार व्यक्त केले. अश्विनीताई कोळी यांनी शाळेतील कामकाजाबद्दल समाधान व्यक्त करून शाळेला सर्वतोपरी ग्रामपंचायतीच्या वतीनं सहकार्य करण्याचं आश्वासन दिलं. याप्रसंगी कसबे डिग्रस केंद्राच्या केंद्रप्रमुख शोभाताई लोंढे, शाळेचे मुख्याध्यापक डॉक्टर संतोष कदम, श्रीधर सूर्यवंशी, मुकुंद कापसे, वर्षा पाटील, पालक कोळी उपस्थित होते. Hirkani News करिता शरद गाडे, सांगली.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.